महात्मा बसवेश्वर पुतळा सुशोभीकरणाची जबाबदारी बसव ब्रिगेडवर देण्यात आली आहे.
12व्या शतकात समतेचा संदेश देणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचे नूतनीकरण आणि परिसराच्या सुशोभीकरणाची जबाबदारी बसव ब्रिगेडवर निश्चित करून महापालिकेने तसे पत्र ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे यांना दिले. 1985 साली श्री काशी जगद्गुरू डॉक्टर श्री चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते व तत्कालीन केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर, सुशीलकुमार शिंदे व महापौर बंडप्पा मुनाळे यांच्या उपस्थितीत बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण झाले होते. त्यास 40 वर्षे पूर्ण झाली होती. त्यामुळे पुतळ्याचे नूतनीकरण व परिसर सुशोभीकरण करणे अत्यावश्यक होते. त्याकरिता आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिका मूलभूत सोयी सुविधा या उपक्रमातून 25 लाख व शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून 40 लाख रुपये निधी मिळवून दिला. त्यामुळे या कामास गती मिळाली. परंतु महापालिका प्रशासन व ठेकेदार यांना काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या संदर्भात महापालिकेने बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे यांच्याशी संपर्क साधला. त्या तांत्रिक कामासाठी रोडगे यांनी तत्परता दाखवली व या कामासाठी सक्रिय योगदान देणार असल्याचे सांगितले. त्यास लागलीच महापालिका प्रशासनाने त्यांच्यावर जबाबदारी सोपवून अधिकृत पत्र त्यांना सुपूर्द केले. यासाठी बसवराज चाकाई, शिवराज विभूते, राहुल जत्ती, अविनाश बिराजदार, दत्ता केरे यांचे सक्रिय योगदान राहिले आहे.